नमस्कार मंडळी, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हॉटेलमध्ये गेल्यावर आपण सर्वात आधी काय ऑर्डर करतो तर चविष्ट आणि गरमागरम व्हेज Manchurian. पण तेच हॉटेलसारखं परफेक्ट Gravy Manchurian घरी बनवणं अनेकांना कठीण वाटतं. कधी बॉल्स मऊ पडतात तर कधी ग्रेव्हीला ती चव येत नाही. पण काळजी करू नका, आज मी तुमच्यासाठी अशी restaurant style veg gravy Manchurian बनवणार आहोत की तुम्हाला ती अगदी सहजरित्या बनवता येईल. यामध्ये आपण पाहणार आहोत की Manchurian बॉल्स कुरकुरीत कसे करायचे आणि परफेक्ट सुगंधी ग्रेव्ही कशी बनवायची. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण काय काय इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत आणि ही Gravy Manchurian आपण कसं बनवलेलं आहे होममेड स्टाईलनी, ज्याला की रेस्टॉरंटसारखी टेस्ट येईल, तर ते सर्व आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहेत. तर चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपण आपल्या या आजच्या व्हिडिओसाठी. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण घेतलेले आहे 250 ग्रॅम कोबी. कोबी आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा फ्रेश कोबी आहे आणि तो आपण चॉप करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर, मैदा घेतलेला आहे आणि एक कांदा पात कापलेली घेतलेली आहे. कांद्याची पात जी फ्रेश आहे ती आपण घेतलेली आहे. मेक शुअर कोबी जो आहे तुमचा फ्रेश आहे, तुम्ही सकाळी मॉर्निंगला आणलेला असेल तर त्याच्यामुळे तो एक क्रंचीनेस येतो आणि टेस्ट चांगली लागते आपल्या मंचुरियनची. तर त्यासाठी आपल्याला फ्रेश कोबी आणणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर लागणारे मसाले आपल्याकडे आहेत. आलं लसूण पेस्ट घेतलेली आपण. आलं लसूण पेस्ट जर नसेल तर तुम्ही आलं आणि लसूण ठेचून पण घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे गाजर घेतलेला आहे चॉप करून, कोथिंबीर घेतलेली आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, रेड चिली पावडर घेतलेली आहे, सोया सॉस घेतलेला आहे, फूड कलर घेतलेला आहे इकडे थोडासा, आणि आपण व्हिनेगर पण घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण जास्त वेळ न दौडता सुरुवात केलेली आहे आपल्या भाज्या मिक्स करण्यासाठी. सर कोबी, कांदा पात, गाजर, कांदा, हिरवी मिरची हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स केल्यानंतर त्याच्यात मीठ ॲड केलेलं आहे आणि ते सगळं आपण ॲड करून म्हणजे ते सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण कांदा पण ॲड केलेला आहे जसं मी म्हटलेलं आहे, आणि ग्रीन चिलीज पण आपण इथे ॲड केलेली आहेत. तर ही आम्ही जास्त हिरवी म्हणजे तिखट असते ती मिरची ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या हिशोबाच्या नुसार मिरची ॲड करू शकता. आणि इकडे जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेला आहे आणि तेच आपण ॲड केलेलं आहे आपल्या मिक्सचरमध्ये. तर तुम्ही बघू शकता आई मस्तपैकी आता मिक्स करते सगळे व्हेजिटेबल्स. आणि हे करता करता मी बोलू इच्छितो की जरूर जरूर Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर मेहनत करतो आपण हे व्हिडिओज बनवण्यासाठी आणि प्लीज सपोर्ट करा Mumbaikar Aai चॅनलला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्लीज सपोर्ट दाखवा तुमचा Mumbaikar Aai चॅनलला. तर आपण इकडे थोडंसं ना कोथिंबीर पण ॲड केलेलं आहे. कोथिंबीर तुम्ही तुमच्या हिशोब म्हणजे तुम्हाला ॲड करायचं आहे नाही करू शकत, ते ॲडिशनल म्हणजे ते बोलतात ना की ऑप्शनल आहे. तर आम्ही इथे कोथिंबीर थोडं ॲड केलेलं आहे. म्हणजे घरामध्ये जे जे व्हेजिटेबल्स अवेलेबल आहेत ते तुम्ही ॲड करू शकता.
म्हणजे जे मंचुरियनसाठी लागतात. ह्याच्यामध्ये तुम्ही कॅप्सिकम पण ॲड करू शकता चॉप केलेले बारीक. हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे सगळं आपण असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे फक्त आपल्याला बॉल काढायचे, त्याचे बॉल्स तयार करून घ्यायचे. मेक शुअर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकणार नाही आहे, ओके, कारण की ह्याच्यामध्ये आपण मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर भाज्यांचं पाणी सुटतं, तर त्याच्यामध्ये आपण मेक शुअर पाणी ॲड करणार नाही आहोत, ओके. आणि तुम्ही बघू शकतात एकदम असं पीठ हे झालेलं आहे, मिक्सचर झालेलं आहे की ज्याचे आपले बॉल्स तयार होतील. तर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्याचे बॉल्स तुम्हाला करून दाखवते आई. तर तुम्ही बघू शकता थोडंसं आपण ह्याच्यामध्ये फूड कलर पण ॲड केलेला आहे. तुमच्या ते फूड कलर पण असा ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही आहे तर तुम्ही नाही टाकू शकत. आणि हे बघा, आम्ही असे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. आता ते डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर ह्याला मिलिटरी फ्लेम बोलतात. तर मिलिटरी फ्लेम म्हणजे कसं असतं की लवकरात लवकर म्हणजे हे डीप फ्राय होतात, ओके. आणि हेच आम्ही मिलिटरी फ्लेमवरती, हाय फ्लेमवरती तयार करून घेतलेलं आहे की स्लो मीडियम फ्लेमवरती काहीच ठेवायचं नाही, हाय फ्लेमवरती तेल ठेवायचं आहे जेणेकरून ते आतपर्यंत फ्राय होतात. तर तुम्ही बघू शकता. आणि जर ज्याचं कोणाच्या घरामध्ये गॅसची फ्लेम कमी असेल तर ते 2 वेळा फ्राय करू शकतात. पहिली बॅच तुम्ही ते फक्त काढून घ्यायचं आहे, त्याचं आवरणवरचं जेवढं फ्राय होतं तेवढं करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर सेकंड बॅचला पण ते सेम तुम्ही ॲड करू शकतात Manchurian, म्हणजे कसं ते डीप फ्राय होऊन जातात. तर हाय फ्लेमवरती आपण हे फ्राय करून घेत आहोत Manchurian. एकदम स्ट्रीट स्टाईल होणार आहे, रेस्टॉरंटमध्ये जसे खातात तेव्हा. हे बघा, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकता, मस्त असे क्रंची झालेले आहेत सगळे व्हेजिटेबल्स मध्ये जो बॉलचा शेप आलेला आहे तो पण आलेला आहे, बॉल्सचा शेप. सो ॲक्च्युली तुम्ही जर स्ट्रीट स्टाईल जर बघायला गेलं तर त्यांचे जे Manchurian बॉल्स असतात, म्हणजे ते जे आवरण असते, म्हणजे छोटे छोटे बॉल्स असतात. तर आपण हे घरी बनवलेलं आहे, होममेड आहे. तर हे आपण बघा तुम्ही मोठे मोठे बनवलेले आहे. तर आता आपल्या ग्रेव्हीसाठी आपण प्रिपरेशन करत आहोत. तर हे आपण घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर एक ग्रेव्ही तयार करत आहोत. तर आपण ही ग्रीन चिली टाकलेली आहे, आईने ऑलरेडी टाकलेलं होतं, तर मी पुन्हा एकदा टाकतो. ग्रीन चिली टाकलेली आहे, आपला हा रेड चिली सॉस टाकलेला आहे आणि हा सोया सॉस टाकलेला आहे. चांगला आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी आपण ग्रीन चिली पण इथे ॲड करणार आहोत. तर मस्त असा कलर येतो, चांगला घट्ट असा सॉस तयार करायचा आपल्याला, जेणेकरून हे सगळ्यांना पसंत येईल. तर बेसिकली हे सर्व जे सॉस असतात तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होऊ शकतात. आता हे आम्ही हे टोमॅटो केचप ॲड केलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे, फक्त आपण हलवून घ्यायचं आहे. मेक शुअर हे एकरूप होतात सगळे सॉस. तर तुम्ही कलर बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे.
आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट आता ग्रेव्हीसाठी हे तयार करणार आहोत आपलं मिक्सचर. आपण कांदा चॉप करून घेतलेला आहे. कांदा मोठा मोठा चॉप नाही केला, आपण 3 भागांमध्ये कांदा चॉप केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची पण टाकणार आहोत. हिरवी मिरची बेसिकली टाकलेली आहे आणि इकडे आपण जिंजर गार्लिक सॉस टाकलेला आहे. तर हे चांगलं आता फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. आपण याच्यामध्ये कॅप्सिकम ॲड करणार नाही. बेसिकली कॅप्सिकम आपल्या घरामध्ये अवेलेबल नव्हतं, म्हणजे जे जे जिन्नस घरामध्ये अवेलेबल आहे त्याच्यानुसार आपण बनवत आहोत. इकडे आपण स्प्रिंग अनियन टाकलेलं आहे. एकही भाजी वेस्ट जाऊ द्यायची नाही, तर हे आपण स्प्रिंग अनियन ॲड केलेलं आहे. हे चांगले फ्राय करून घ्यायचं आहे. आपण थोडासा कोबी पण ॲड केलेला आहे. ही Gravy Manchurian माझं भरपूर फेवरेट आहे. कोणाकोणाला इथे ही चायनीज ही डिश आवडते त्यांनी जरूर कमेंट करा कमेंट सेक्शनमध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे आपलं कॉर्नफ्लॉवरचं बॅटर आणि त्याच्यानंतर आपण जो सॉस तयार केलेला सगळ्या सॉसचा जो मिक्सचर होता तो ॲड केलेला आहे. आता ह्याला फक्त आपल्याला बॉईल होऊ द्यायचा आहे 5 ते 6 मिनटं. तुम्ही बघू शकता आता हे आपण 5 ते 6 मिनटं आपला हा असा सॉस तयार झालेला आहे. एकदम स्ट्रीट स्टाईल म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल वाटतोय का नाही? तर ह्याला चांगला बॉईल आलेला आहे, मस्त असं कन्सिस्टन्सी झालेली आहे, थिकनेस आलेली आहे, ग्रेव्ही स्टाईल, वॉटरी कन्सिस्टन्सी नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला Manchurian बॉल्स ॲड करायचे. हे आपण Manchurian बॉल्स ॲड करून टाकलेले आहेत. जास्त काही स्ट्रेस घ्यायचं नाही आहे, फक्त हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही तुमचं Gravy Manchurian बनवा. डेफिनेटली तुम्हाला ह्याचा फायदा होईल, या व्हिडिओचा फायदा होईल. तर आपण फक्त हे मंचुरियन्स ॲड करून टाकलेले आहेत ग्रेव्हीमध्ये. आता चांगले मिक्स करा, डिप करा आणि तुम्ही सर्विंग डिशमध्ये हे सर्व करू शकतात. तर ही झालेली आहे ग्रेव्ही मंचुरियनची रेस्टॉरंट स्टाईल बोलू शकता डिश आहे. तर कोणाकोणाला ही आवडते डिश त्यांनी जरूर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तुम्ही फ्राईड राईस पण घरी बनवू शकता, तो व्हिडिओ आपण नंतर कव्हर करू कसं बनवायचं. परंतु हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट आम्हाला भरपूर महत्त्वाचा आहे. तर हे बघा, आपण हे साईड डिशला काढून घेतलेले आहेत. एकदम असं बोलतात ना AI पिक आहे हा, तर तसंच एकदम चमकत आहे हा. <laughs> भरपूर सुंदर दिसत आहे ही डिश Manchurian बॉल.
टेस्टी.
हां, आई म्हणते भरपूर टेस्टी झालेली आहे. टेस्टी पण जितकी सुंदर दिसते तितकी खायला पण तेवढीच टेस्टी आहे. तर जरूर जरूर तुम्ही ही डिश करून बघा. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी ग्रेव्ही ॲड करणार आहे, जी आपली डिश कंप्लीट झालेली आहे. आणि हां, तर आई म्हणते जर स्वीटनेससाठी तुम्हाला ह्याच्यामध्ये साखर जर टाकायची आहे त्यांनी 1 चमचा टाकू शकतात.
कोणा त्याच्यात साखर एक चमचा.
हे त्यांच्यासाठी ज्यांना स्पाइस आवडत नाही जास्त. आणि हे आहे आपण स्प्रिंग अनियन, जी कांद्याची पात आपल्याला राहिलेली ती ॲड केलेली आहे. बाकी काहीच एक्स्ट्रा घेतलेलं नाही आहे. फक्त तुम्हाला मार्केटमध्ये छोटे छोटे सॉसचे पॅकेट्स भेटतात, तर ते तुम्ही परचेस करून आणू शकतात. ओके, तर जरूर ही डिश करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care and bye.